नंतर कालपासून ज्या गेल्या आणि दिवसापासून ज्या चर्चा होत्या आज आता खतर बातम्या समोर बघा समोर समोर करता शिवसेनेमध्ये काय नेमकी माहिती समोर बघा हसले सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा आली बैठक झाली मतदारांशी बोलत राहिलो कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो कारण ज्या पक्षावर गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळं कुटुंबिक नाते एक निर्माण ना होत असत आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो कुटुंबातलं आणि सर्वांनीच आपलं प्रचंड प्रेम केलं आहे म्हणजे लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य पडले प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि म्हणून हरलो हा विषय नंतरचा पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या उभी केली आणि एखं पक्ष जोडताना मनात दुःख होतं हे प्रश्नच नाही शेवटी आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बरे पैकी बऱ्याच दिवसापासणं काय खाली मी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ साहेबांना कामानिमित्त भेटलो होतो आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो तर त्यांनी वारंवार म्हटले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा का आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे विचारलेलं की दंगेकर शिवसेनेच्या वाटे म्हणून बराच त्याच्यावर डोक्यान पाणी गेलं कार्यकर्ते बाकीचा परिचय परिचय आपल्याला मी भागाच्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करते तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही मला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठे काम होत नाही आणि एकनाथ साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल घाण भात्याचा विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्य पोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला काय हरकत नाही असं मनाची मानसिकताच आहे आणि आज चा, चा, पन, आ, सा मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण शिंदेसाहेबांवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी वाजता भेट होईल भेटे अन्की मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली विधानसभा माहिती म्हाडा माहिती असं मी त्यांना काय मागितलं नाही पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात लावलं की मी जरी कुठल्या पक्षात असलं तर माझ्याकडे पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्य आहे जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहे जो काही निर्णय आहे तो संध्याकाळी आहे पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता भेटणार आहे <coughs> आणि भेटल्यानंतर सुटी मानवतावादा माझ्या था मनामध्ये किंवा हृदयामध्ये भासून जात आहे मी कधी जात पात मानणारा कार्य नाही पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे त्यांचं मन आहे त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदे साहेबांशी बोलला आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय आहे तो तुम्हाला समजेलच यापूर्वी या शिंदेसोबत तुमचं प्राथमिक काय आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका